हक्क बजावत असताना आपण प्रभाग क्रमांक बावीसमध्ये चांगल्या प्रकारे मतदान चालू होतं, परंतु समोर असलेले उमेदवार माजी नगरसेवक रमेश सोशे यांनी गेल्या पंधरा वर्षापासून कोणतेही विकासाचं कार्य केले नसल्यामुळे आज जी वोटिंग होत होती ती त्याच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी बाहेरून बरीचशी गुंड मागवली होती आणि त्या गुंडांचाच फायदा घेऊन त्याने मारामारी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी जे बोगस आणलेले जे मतदार आहेत, इकडे भांडणं करायचे आणि तिकडे बोगस मतदान करायचं हा हेतू त्याचा असल्याने तो सिद्ध होऊ शकला नसल्याने किंवा तो तडीस गेला नसल्यामुळे त्यांनी हा प्रकार खोटा प्रकार करण्याचा प्रयत्न केलेला आणि आमच्यावरती खोटी केस दाखल केलेली. ऍक्च्युली झालं असं की सकाळी बारा वाजे अकरा वाजेपर्यंत माझी बहीण आणि मी त्या मतदान केंद्रावरती आम्ही उभे आहोत, त्याला
उभे म्हणजे केंद्रावर नाही, आम्ही शंभर फुटाच्या अंतरावर उभे.
बाहेरच आहोत, शंभर फुटाच्या लेनच्या बाहेर आम्ही उभा असताना त्याला कळलं की त्याच्या विरुद्ध बरीचशी वोटिंग होतीये. ह्याचा त्याने राग मनात धरून त्यांनी आणलेले भाड्याचे गुंड्यांनी आमच्यासमोर आम्हाला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. माझ्या बहिणीला आज ती गेल्या दहा वर्षापासून माजी नगरसेवक आमच्या वॉर्डमध्ये, चांभार समाजाच्या वॉर्डमध्ये जो नगरसेवक आहे आणि आम्ही चांभार समाजाच्या असल्याचं त्याला कल्पना आहे, त्याचाच त्याने मनात राग धरून आम्हाला चर्मकार समाजाबद्दल घाण शिव्या देण्याचा प्रय घाण शिव्या देण्यास सुरुवात केली. आम्ही त्याला विचारलं का उभा करतो, त्या त्यावेळेस त्याच्याबरोबर असलेल्या गुंडांनी आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला.
प्रश्न म्हणजे भीड एकमेकाला
काय झालंय नेमकं मॅडम विचार? तुम्हाला शिवीगाळ केली का त्यांनी?
शिवीगाळी करण्याचं म्हणजे मी गेली आमच्या प्रतिनिधींना बोलवायला, कारण तिथे गर्दी नको, आपण बूथ जवळ कोणी थांबायचं नाही, आपण शंभर फुटाच्या अंतरावर थांबायचं.
हम्म हम्म
मी ह्यांना बोलली, सगळ्यांना, आमच्या लोकांना बोलली का ओरडली का सगळ्यांनी बाहेर झाला. तर तो मला बोलला, हे आम्हाला काय ओरडतेस, ती लोक घुसल्यात, ती तुमची आल्यात, ती बोल मी आमच्यानाच ओरडते, तुला काय ओरडत नाही, तू बाहेर निघ, तू पण बाहेर निघ. तर तोपर्यंत त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि मग ते धरा धरा येईल ना असं केलं त्यांनी. आणि म्हणजे अगदी भांडणाची सुरुवात त्यांनीच केली.
या प्रभागात
भांडण मी आम्ही कोणीच नव्हतं केलं, कारण मी सकाळीपासून याच्या बरोबर उभी आहे स्टँडिंग घेऊन, चार तास झाले, चार पाच तास झाले. त्यांनी नऊ वाजल्यापासूनच स्टार्टिंग केली होती पहिली बार. आणि तो इथला स्थानिक नगरसेवक असून त्यांनी गपचूप खुर्ची घेऊन बसायला पाहिजे होतं. तुझी तुला शाश्वती नाही, तुझ्या कशाला, आणि एक एक तुझ्या घरात दोघे नवरा बायको उभे असताना तुझ्या पायाखालची जमीन सरकारचं कारणच नाही, माझं असं म्हणणं आहे. तू शांत बस. तो माझ्या घरी प्रचाराला तेव्हा पण मी त्याला तीच वॉर्निंग दिली का तू शांतपणे वोटिंग उद्या, भांडणं काढायची नाही. तर हा हा मी तुझं ऐकतो, असं आमच्या आरुतुरूची भाषा असते, कारण तो माझ्यापेक्षा लहान आहे, तो काय मोठा नाही, फक्त तो नगरसेवक असल्यामुळे तो स्वतःला त्याचं मोठेपणा समजतो. ठीक आहे, आम्ही आम्ही पण मान्य करतो, भांडणं नको. आमच्या वॉर्डमध्ये कधीच अशी भांडणं झाली नव्हती आजपर्यंत. मी एकटी, त्यांनी सगळ्यांना नेहमी नेहमी इलेक्शनला सगळ्यांना दम देऊन कार्यकर्त्यांना बाजूला करायचं, फक्त मी एकटी उभी राहायची लेडीज सगळ्या उमेदवारांच्या बरोबर. आता पण हा माझा भाव आहे, मामाचा मुलगा आहे, माझं कर्तव्य आहे ना.
मी कुठल्याही वार्डमध्ये गेली असती, पण माझ्या मामाचा मुलगा आमच्या वार्डमध्ये उभा आहे, त्याच्यामुळे मला थांबणं गरजेचं आहे.
नक्कीच. कुठेतरी दबाव या ठिकाणी टाकला जातो आहे आणि आपण जर बघत असाल.
हा, फक्त ते मी एकटीच हटत नाही म्हणून तो ती लोक हे करतायत आणि याच्यावर मी सतत उभी आहे सकाळीपासून साडेसात वाजल्यापासून.
नक्कीच, धन्यवाद दादा. हा, गेल्या काही दिवसांपूर्वी देखील त्यांनी अशीच जी आहे एकाला धमकी दिली होती जीवे मारण्याची, तर काय वाटतं, हे कुठेतरी दादागिरी वाढत चालली आहे का दिवसादिवस?
हो,
नक्कीच नक्कीच त्याला त्याचा गर्व वाढलेला आहे.
वाढले चालले, नक्कीच वाढले.
त्यांनी कोणत्याही प्रकारच्या विकासाची कामं केलेली नाही आहे, परंतु प्रभागामधून बरीचशी प्रतिक्रिया अशी आली की आम्हाला बदल हवा आहे, आपल्या शिक शिकलेली माणसं हवी आहेत, तर तुम्ही इलेक्शनला का उभं राहत नाही?
त्याला गरजच नव्हती आता भांडणं काढण्याची, काय संबंध येत नाही.
आम्ही ही गोष्ट वामनदादांच्या कानावर टाकली आणि वामनदादांनी आमच्यावर विश्वास ठेवून ह्या प्रभागातून आम्हाला बावीसमधून ही निवडणूक लढण्यासाठी उभं केलं.
हा, आमच्या उमेदवारांनी उभा केलं, बरोबर
त्याच्यामुळे त्याला सहजासहजी निवडून येऊ शकत नाही याची कल्पना त्याच वेळेस आली, म्हणून त्याने प्रभागातील बरेचशा लोकांना धमकी देऊन किंवा पैसे देऊन विकत घेण्याचा प्रयत्न करण्यास चालू केलेला आहे.
केलंय. पण त्यांनी गावामध्ये अर्धा गाव तर त्यांनी लागलं.
नक्कीच. दादा, काय बोलाल एकंदरीत कुठेतरी या ठिकाणी आपण जर बघत असाल तर शिवसेना पक्षाचे जे काही आपले उमेदवार आहेत त्यांच्यावर दमदाटी केली जाते आहे, काय बोलाल?
नाही, निश्चितपणे हा लोकशाहीवरचा आघात आहे खरं म्हटलं तर, की ह्या निवडणुका लोकशाही मार्गाने खऱ्या झाल्या पाहिजेत आणि निवडल्या गेल्या पाहिजेत. हा जनता जनार्दन आहे, ती ठरवेल की कोण योग्य उमेदवार आहे, कोण अयोग्य उमेदवार आहे आणि त्याप्रमाणे आपल्या बदलापूर शहरातली जनता ही सुज्ञ नागरिक आहे, त्यामुळे ते ठरवतील की कोणाला वोट करायचं किंवा हे करायचं. आणि जर आपण एखाद्या प्रभागामध्ये गेली पंधरा वीस वर्ष समजा प्रतिनिधित्व करत असेल तर आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर लोक निश्चितपणे वोटिंग करतील.
बरोबर
तर अशा गुंडशाही पद्धतीने किंवा झुंडशाही पद्धतीने निवडणुका लढता येत नाही. निवडणुका ह्या विशिष्ट मुद्द्यावर लढल्या पाहिजेत, मुद्द्यावर लढल्या नाही पाहिजे, असं माझं स्पष्ट प्रामाणिक मत आहे. आणि मतदार ह्या प्रभागातले निश्चितपणे ओळखून येत की कोण काम करतंय आणि कोण करणार आहे आपल्यासाठी काम. त्यामुळे निश्चितपणे या प्रभागामध्ये एक चांगला निकाल सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगतो की आज मी सकाळपासून जेव्हा मतदान केंद्रांवर बदलापूर शहरातल्या फिरतोय ते एक गोष्ट मला खटकते की बऱ्याचशा ठिकाणी मशीन्स या बंद पडतात आणि बरेच एक एक दोन दोन तास पण त्या मशीन चालू होत नाही.
हम्म बरोबर.
तर एक कुठेतरी संशय सुद्धा निर्माण होतोय की भाजपचा हा काहीतरी घोळ दिसतोय या संपूर्ण. कारण आपण बघितलं की वामन म्हात्रे आमचे शहर प्रमुख ज्या प्रकारे या शहरामध्ये पहिल्या दिवसापासून जो प्रचार करतायत आणि जो झंझावात त्यांचा या शहरामध्ये चालू आहे शिवसेनेचा, तो पाहता एकंदर भाजपाची पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि ह्या अनेक गोष्ट मुद्दे आहेत आणि अनेक गोष्टी आहेत अशा की धनशक्तीचा वापर प्रचंड प्रमाणात झालेला आहे. त्या पद्धतीने आता गुंडशाहीचाही पद् वापर चालू झालेला आहे. सकाळी एका प्रभागामध्ये सहा नंबरमध्ये असाच प्रकार झालेला आहे, आता बावीस नंबरमध्ये असा झालेला आहे. त्यामुळे असे प्रकार खरे तर लोकशाहीला घातक आहेत, असे होऊ नये. आपण लढा ना, लोकशाही मार्गाने लढा आणि निवडून या, आम्ही तुमचं स्वागत करू, तुम्हाला शुभेच्छाही देऊ निश्चितपणे. परंतु अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर काहीतरी जातीवाचक शब्द वापरणे, मार मारहाण करणे हे आपल्याला पटत नाही. एक चांगल्या उमेदवाराला सुद्धा पट पटलं नाही पाहिजे. त्यामुळे मला या ठिकाणी स्पष्टपणे म्हणायचं आहे की भाजपाच्या लोकांकडनं अशी ज्या काही या गोष्टी घडतायत त्या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत, त्या आपल्या लोकशाहीला हानिकारक आहेत.